मित्रांनो, रात्रीचे 2 वाजलेत आणि जवळपास 2 वाजून 10 मिनटं झालीत. आणि हे बघा, हे आपले मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे आपले मित्र हाय तन्मय, तो आहे चेतन आणि इथे अक्षय. आता अक्षयला दाखवण्याचं कारण काय माहिती आहे का? हे संपूर्ण डिझाईन हे अक्षयने केले आणि त्याला साथ देतोय हा प्रणय आहे. म्हणजे जबरदस्त दोघांची कलाकारी आहे आणि खरोखरच मानावं लागेल. आणि एवढ्या रात्री आपल्यासाठी एका फोनवरती आलेत ना, एवढंच खूप महत्त्वाचं आहे फक्त बस. आणि एवढं भारी डिझाईन बघा, जबरदस्त डिझाईन आपल्यासाठी केलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आत्ता मी आहे सर्जेकोटच्या शाळेजवळ आणि माझ्या मित्राचं घर आहे स्वप्नील केळुसकरचं. तर इथे काय चाललं आहे माहिती आहे? इथे राम, लक्ष्मण, हनुमान वगैरे सगळे आहेत ना, ते रंगत आहेत आणि तेच आपण बघणार आहोत की आता रॅली करणार आहोत. आणि इथे तयारी चालली आहे आणि स्वतः बागवे सर रेसिंग करतायत. आणि इथे आल्यानंतर एक जुनी आठवण आली, कारण आम्ही जेव्हा लहान असताना, खूप लहान होतो आम्ही तेव्हा, जवळपास 5वी 6वीत असायचो आणि याच जागेवरती आम्ही बसून शिगम्याचे नाच जे असतात, आपले शिगम्याचे खेळ, तिथे आम्ही रंगायचो आणि एक जुनी आठवण इथे ताजी झाली. तर हा आमचा कोण आहे, लक्ष्मण, एकदम भारी दिसतो रे. इथे बघा, काल रात्री आम्ही नंतर सुस्वागतम लिहिलं आणि फायनल केली होती डिझाईन जी काल आम्ही केली होती ती जबरदस्त झाली. आणि मस्तपैकी आपला हा जो मंदिराचा जो फ्रंट साईडचा जो भाग आहे सोसायटीजवळ, एकदम बॅनर वगैरे लावून एकदम चांगला बनवला आहे. हा जो एंट्री गेट आहे ना, तो पण बघा एकदम आकर्षक वाटतो आणि शोभून दिसतोय, खूप भारी वाटतोय. चला मग आपण आता डायरेक्टली मंदिरामध्ये जाऊया. मंदिराच्या बाहेर बघा संत तुकाराम महाराज बसवलेत आणि भारी वाटतायत. हा जो खांब आहे ना मित्रांनो, या खांबाची खासियत काय माहीत आहे? जेव्हा आपलं मंदिर बांधलं गेलं ना तेव्हापासून हा खांब आहे आणि बघा आज त्याच्यावरती ध्वज लावलेला आहे. अशी या खांबाची खासियत, म्हणजे खूप जुना, खूप म्हणजे खूप जुना खांब आहे.
इथे आमच्या गावातील कीर्तनकार शिवलकर काका प्रभू श्रीरामांचं दर्शन घेत आहेत बघा.
वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता, रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवी पडे, सौख्यकारी सुखहारी, दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताल देवता अंता, भव्य सिंदूर पुण्यवंता पुण्यशीला, पावना परितोषिता, त्वयांगे उचली बाहो, आवेशे लोटला पुढे परी, कोटीच्या कोटी उडाणे, झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारिका द्रोणू, क्रोधे उंबाटिला बळे, आलिया मारुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुलना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा, एवढा होत जातसे.
कल्याण करे रामराया, जनहित निवडी कल्याण करे रामराया.
तळमळ तळमळ होतची आहे, तळमळ तळमळ होतची आहे, हे जन हाती धरी कल्याण करी रामराया, जनहित विवरी कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, अपराधी जन चुकतची गेले, तुझी सावरी कल्याण करी रामराया, जनहित विवरी कल्याण करी रामराया. काय करावे कोठे जावे, काय करावे कोठे जावे, आता न दिसे उरी, कल्याण करी रामराया, जनहित विवरी कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, दास म्हणे आम्ही केलो पावलो, दयेची नाही सरी, कल्याण करी रामराया, जनहित विवरी कल्याण करी रामराया. बोला प्रभु रामचंद्र की जय. बोला प्रभु रामचंद्र की जय. बोला प्रभु रामचंद्र की जय. जय जय रघुवीर श्री हनुमंत की जय. बजरंगबली की जय. देवी भद्रकाली माता की जय.